भावानं पेट्रोल टाकायला थांबलो आम्ही. आता गाडी मी घेणार आहे. ते बिस्किट अजिबात चांगलं लागत नाही.
ए ती वर कर.
मम्मी काय करायलास?
होय बाळा, ताक करायलोय पिल्लू.
का करायलास?
होय, असं आमची आजी आधी ताक करायची.
होय.
होय, आमची आई ताक करायची, म्हणजे आम्ही आजीला आई म्हणायचो.
हम्म हम्म.
आणि त्यावेळेला ताक केलं मला लई लोणी आवडायची. मग ताक केल्या गेल्या असं लोणी काढायची आणि माझ्या असं हातावर.
हम्म. <laughs>
आजी आमची लई लाड करत होती. आणि आम्हाला सगळ्या मुलांना, आमची एकत्र फॅमिली होती ना आधी, म्हणजे वीस पंचवीस जण आम्ही एकत्र होतो.
हम्म.
आणि सगळ्या मुलांसाठी ताक दही वेगळं काढून ठेवायची आणि मोठ्यांना खाण्यासाठी वेगळं, कारण आम्ही शाळेत नाही यायला वेळ व्हायचा आम्हाला, बारा साडेबारा एक व्हायचे, त्यामुळे यायला वेळ व्हायचा.
अगं बाई गं. हम्म.
मग संपूर्ण म्हणून मुलांना सगळं बाजूला काढून ठेवायचे.
एवढं होत होतं तुमच्यात?
होय, आई लई लाड करायची आमचा.
<laughs>
तसं मी तुझा करणार आता.
कर की ग.
करते की ग, मीनाजी करते का नाही तुझा लाड?
<laughs> होय.
परी तुझ्यासाठी लोणी ठेवत्या का नाही शाळेत नाही येऊपर्यंत काढून?
होय.
परीला आवडतंय म्हणून बाजूला काढून ठेवत्या.
होय.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. जवळजवळ चार ते पाच दिवस झाले मी प्लॅन करत होतो आणि आज तो आज वेळ मिळाला. कामामुळे वेळ मिळत नव्हता, पण आज वेळ मिळाला. आणि आज योगायोग बघा, आज मंगळवार आहे आणि कुठं आले सांगतो थांबा. गणपती बाप्पा मोरया. अरे वा, आज कारंजा सुरू आहेत, क्वचितच बघायला मिळते. तर दर्शन घेतलेलं आहे ना, एवढं भारी वाटलं ना, वा वा, मन प्रसन्न, एकदम प्रसन्न.
ए चिमणे, सायकल चालवणार तू आणि हवा मारणार बाबा. होय,
बाबा कसा हवा मारणार.
बाबा खतरनाक आहे.
बाबा.
हे काय नवीन आलंय वाटतं हवा मारायचं,
होय.
धरायला पण येणार काय.
ए ती वर कर. हा बस त्यात पहिला.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज मामा आला आणि मामाला लगेच काम लावले मम्मी, ते पण शेंगा फोडायचं.
तेवढं पातीला भरलं पाहिजे.
बर बर.
मामा काम करायला तोपर्यंत काम करू दे त्याला, शेंगा कमी होऊ देऊ नको तिथलं. एकदा मामाचा हात थांबला की थांबलाच, परत तो काय काम करत नसतो.
हम्म.
तसं कोण शेंगा फोडतंय? दोघं पण फोडायला खाली मास मारा की. शेंगा फोडायला पण शिकवायला पाहिजे तुम्हाला, आहे की नाही? तर मित्रांनो, भाऊ आलेला आणि निवांत बसलेला, ते मला बघवलं नाही. आता माझ्याकडे कसं बघायलाय बघा. खिडक्या बिडक्या शेंगा सगळ्या टाकशील त्याला.
मम्मी.
बार बार देखो हज अव्वा. अरे शेंगा खाली फलपाट्यात. शेंगा शेंगा बघा, शेंगा यात टाकलाय आणि पोलपाटा यात. तिथे आम्हाला डबल काम लावू नकोस म्हणून परीला बसवले बघ मी तिथे. तर आज मस्तपैकी नव्याची पौर्णिमा असल्यामुळं कडबू आणि पुरणाची आमटी,
अरे पूर्णाची आमटी.
कटाची आमटी. आमच्यात कट जरा कमी लागतो त्यामुळं जरा कमी केलाय आणि झणझणीत केलेला आहे, कारण माझ्या भावाला झणझणीत चालत नाही, त्यामुळे मी झणझणीत केलेलं आहे. हशहुश केला पाहिजे. होय का नाही रे?
परी शेंगा तसंच टाकायचं.
सुट्टी देऊ नको बरे. वत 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 शेंगा संपत आल्यात.
मी बास करणार.
ए असं करायचं नाही, पाप लागतंय.
हे भरपूर म्हणजे भरपूर.
झालं की जराच जराच करायला लागते आणि जराच.
तर मित्रांनो, डीमार्टला गेलतो. डीमार्टला बघा परीची खरेदी, चॉकलेट्स आणि काय काय घेतल्या. ते बिस्किट अजिबात चांगलं लागत नाही. काय आवडते म्हणून सांगत्यास असे सोड. आणि काय घेतलेस? हां, हे म्हणजे एवढी याची तर खरेदी आहे. बाकी सगळं साबण वगैरे सर्फ एक्सेलच आणले आम्ही, बाकी काही जास्त आणलेलं नाही आहे. पण पहिला आता हे खोलून बघतो काय आणलं नाही. आणि म्हणजे ओरिओ, डेअरी मिल्कमध्ये ओरिओ.
हा, हुडकून आणले बघ ते लोक.
ओके ओके नाही काय आलं सांग.
भित्रे भित्रे.
भित्रे भित्रे एक नंबरची भित्रे आहे बाबा. हा हा, वेगळी झाली.
माझ्यासाठी एक्सपायरी डेट बघितलाय का?
परिणाम बरं
बघ की मग.
नाही झालं एक्सपायर.
एकदम सिम्पल.
कशाला खायलास ग चॉकलेट?
चॉकलेट खायचं असतं, चांगलं असतं.
काय खाऊनच देत नाही मला.
पिल्या बाकीच फ्री ठेव आणि तुला पाहिजे तसं खा. हा,
मस्त लागते.
मस्त
बाबू ठेव.
कसं आहे? चांगलं आहे का? Silk with Oreo.
हा.
कसं चालू आहे, कसं चालू आहे बघ. मामाने खायला आणलंय, हरकल्या हरकून टुम. आमच्या मॅडम काय करायला? अयो, म- मंजुली का?
खायचं की खोय तर
ये ये वेदा, ये की. अगे ये, शपथ आहे तुला, ये इकडं ये.
वेदा ये.
हे आमच्या परीची बेस्ट फ्रेंड, बहीण, बेस्ट फ्रेंड, सब कुछ.
पुणे संत्रीचा वास आलाय.
ये ये वेदा, ये आत ये, आत ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय सांगोडीला आणि भरपूर दिवसाने चाललो आहे की नाही. खूप दिवस झाले सांगोडीला गेलो नाही आणि माझं गॅदरिंग असल्यामुळं आणि ह्याचे पण काम असल्यामुळं आम्ही सांगोडीला गेलो नाही. पण आज आम्ही सांगोडीला चाललोय, दर्शन घेतोय आणि मग परत भेटू. हे एक नंबर काम झालेलं आहे की ते बहिर वकर काय म्हणतात त्याला, भिंग भिंग गरजेचं होतं ते बसवणं बसवायचं, कारण ऍक्सिडेंट स्पॉट आहे ते. वळताना माझीच गाडी तिथे ठोकली होती.
ए, तुला नंतर फोन करतो मला. ऐंशी पाच रुपये.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत
आम्ही पोहोचलेलो आहोत.
आणि पालखी सुरू आहे. टायमात आलोय. मित्रांनो, आपलं देवदर्शन झालेलं आहे आणि काय विशेष आहे कोणास आम्ही ज्या ज्या वेळेस त्यावेळेस ज्या ज्या वेळेस येईन, ज्या ज्या वेळेस आम्ही देवळात पोहोचतोय ना, त्या इथे येतोय की नाही, त्या त्या वेळेस आम्हाला पालखी भेटते म्हणजे भेटतेच.
बघणार आहे.
भावानं पेट्रोल टाकायला थांबलोय आम्ही. आता गाडी मी घेणार आहे. भाऊ दमला, भाऊ दमला चालवून चालवून, त्यामुळे गाडी आता मी घेणार आहे. तर मित्रांनो, ही सिस्टीम चांगली आहे. आम्ही आलोय गोडावत पेट्रोल पंपावर. इथे पेट्रोल टाकलं की व्यवस्थित मिरर वगैरे आपले साफ करून देतात त्यांनी. Thank you मामा. मामांचा चेहरा घेत नाही, पण भारी वाटलं जरा.